निवडणुकीपूर्वी लाडक्या असणाऱ्या बहिणी निवडणूक संपताच सरकारसाठी दोडक्या झाल्या आहेत का? महायुतीचा दैदिप्यमान यशात लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा होता असं म्हणायला हरकत नाही. या योजनेमुळे गावागावातून, खेड्यातून महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. सरकारनं महिला मतदारांच्या मताला किंमत मिळवून दिली. पण आता याच लाडक्या बहिणींना योजनेच्या मार्फत मिळालेले पैसे सरकार परत घेणार असल्याच्या चर्चांना उधाण येतंय. एकीकडे योजनेचे निकष बदलत आहेत तर दुसरीकडे मात्र अपात्र महिलांचे पैसे सरकार परत घेणार का असं समोर येतंय. आता खरंच सरकार पैसे परत घेणार का आणि लाडक्या बहिणींच्या योजनेबद्दल नक्की काय निर्णय होतोय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात राबवत कोणतेही निकष न राबवता सर्व महिलांना देण्यात आली. मात्र निवडणुकीनंतर निकष लागू करत निकषाबाहेरील लाभार्थी महिलांना वगळण्यात येईल असं सरकारच्या वतीनं आता स्पष्ट करण्यात आलंय. लाडकी बहीण योजना घोषित झाल्यापासून या योजनेवर, योजनेतील त्रुटी, सरकारवर पडणारा ताण यावर टीका टिप्पणी आणि वादविवाद देखील सर्व स्तरावर पाहण्यात आले होते. त्यात आता या योजनेतील निकष आणि महिला व बाल कल्याण मंत्री यांच्याकडून योजनेतील निकषांबद्दल देण्यात येणाऱ्या माहितीवरून उलटसुलट चर्चा सध्या सुरू झाल्या आहेत. नुकतंच महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेतील निकषांसंदर्भात माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की स्वतःहून पैसे परत देणाऱ्या अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे हे परत घेतले जातील, पण पडताळणीत अपात्र ठरणाऱ्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. याबाबत कोणतीही चर्चा आणि निर्णय सुद्धा झालेला नाही. आगामी महापालिका निवडणूक झाल्यावर महायुती सरकार अपात्र बहिणींची यादी वाढवून ही योजना बंद करेल अशी भीती शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केली होती. त्याला उत्तर देताना ही आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली होती. मात्र महिला व बाल कल्याण मंत्री यांनी दिलेल्या या माहितीनंतर सर्वसामान्यांना, अर्थतज्ञांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना अपात्र बहिणींचे पैसे परत न घेणं कायद्यात बसतं का, हे योग्य आहे का, असे अनेक प्रश्न पडत चिंता लागलेली आहे. चार ते साडेचार हजार लाभार्थी महिलांनी ही योजना बंद करण्यात यावी असे अर्ज केले आहेत. ही यादी प्रत्येक दिवसांदिवस वाढतच आहे. या योजनेची पडताळणी करताना कुटुंबाचे उत्पन्न तपासण्यासाठी आयकर विभाग तसंच घरात चार चाकी वाहन आहे का हे पाहण्यासाठी परिवहन विभागाची मदत घेतली जाणार असल्याचं तटकरे यांनी जाहीर केलं आहे. याचा धसका काही लाडक्या बहिणींनी घेतला. काही बहिणींनी स्वतःहून ही योजना नको असे अर्ज केले आहेत. त्यांना देण्यात आलेला पाच महिन्यांचा लाभ सरकारी तिजोरीत शासकीय चलनानं परत घेतला जाणार आहे. स्वइच्छेने योजना नाकारणाऱ्या लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार आहेत, पण पडताळणीत अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींकडून दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. याबाबत विभागात काही चर्चा आणि सरकारनं निर्णय घेतलेला नाही असं आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
या योजनेचा आतापर्यंत एकूण दोन कोटी चौतीस लाख महिला लाभार्थी आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. पण जेव्हा या अर्जांची पडताळणी केली तर दोन कोटी चौतीस लाख महिलाच योजनेचा लाभ घेण्यास योग्य असल्याचं दिसून आलं होतं. त्यानुसार त्या महिलांना लाभ मिळाला. यात साधारणतः सोळा ते सतरा लाखाच्या आसपास महिला सुरुवातीला अपात्र ठरल्या होत्या. मात्र सुरुवातीपासून अपात्र ठरलेल्या आणि आता नवीन निकषानुसार या योजनेच्या निकषांमध्ये अपात्र ठरलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जाची पडताळणी अजूनही सुरूच आहे. त्यात आणखी काही महिला बाद होण्याची शक्यता आहे. तसंच सरकारच्या आवाहनानंतर साडेचार हजार महिलांनी स्वतःहून अर्ज करून या योजनेतून आपलं नाव बाद केलंय. त्यामुळे अपात्र महिलांची संख्या मोठी होणार आहे. त्यामुळे स्वतःहून अर्ज करून योजनेत आपले नाव काढून घेणाऱ्या महिला सुरुवातीला मिळालेले पैसे परत करतील. मात्र सुरुवातीला काही हप्ते लाभ घेतलेल्या आणि आता सरकारनं निकषात अपात्र ठरवलेल्या महिला लाभार्थी पैसे परत करणार का, हा मोठा प्रश्न आहे. या योजनेअंतर्गत सुरुवातीला काही महिने महिलांना दिलेले पैसे परत घेतले नाहीत तर हा भुर्दंड सर्वसामान्यांवर पडणार आहे. हे कायद्याला धरून आहे का? पैसे परत न घेणं हे योग्य आहे का, असे सवाल आता सर्वसामान्यांसहित सर्वांना पडलेत. महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधत म्हटलं की या योजनेसंदर्भात अनेक गैरसमज सर्वत्र पाहायला मिळत आहेत. आम्ही कोणत्याही अपात्र झालेल्या बहिणींकडून देखील पैसे परत घेतलेले नाहीत. आम्हाला राज्यातील प्रत्येक स्तरावरून या योजनेत पात्र ठरत नसलेल्या महिलांचे अर्ज येत आहेत की आम्हाला या योजनेअंतर्गत मिळणारे पैसे बंद करायचे आहेत. रोज पाच दहा अर्ज आम्हाला सर्वच ठिकाणाहून येत आहेत. मात्र आतापर्यंत आम्ही पाच सहा महिने या योजनेअंतर्गत पैसे दिलेल्या कोणत्याच महिलेकडून त्यांचे पैसे हे परत घेतलेले नाहीत. कुठलाही अशा प्रकारचा निर्णय विभाग आणि सरकारनं घेतलेला नाही. पण जरी सरकारनं अपात्र बहिणींचे पैसे परत घेण्याचा निर्णय घेतला तर तो योग्य असेल का? तर दिलेला लाभ परत न घेणं हे कायद्यानुसार आणि धोरणात्मक निर्णयानुसार अयोग्य आहे असं माजी सनदी अधिकारी सांगतात. कारण संविधानाच्या भाग चार मधल्या काही कलमांचा वापर करत अशा योजना बनवल्या जातात. योजना करणं जसं सरकारचा भाग आहे तसं याचा गैरफायदा घेणार नाही याची काळजी घेणं देखील सरकारचाच भाग आहे. त्यामुळे अशा योजनेचा लाभ अपात्र असूनही घेणारा जितका जबाबदार आहे तितकंच देणारं सरकार देखील आहे. तसंच माजी सनदी अधिकारी यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मंत्री यांनी याबाबत दिलेल्या माहितीवर बोलताना म्हटलंय की सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेचे निकष होते, ते तपासून या योजनेचा लाभ दिला पाहिजे होता. निवडणुकीपूर्वी अधिक निकष न लावता या योजनेचा लाभ देण्यात आला, हे मुळात सरकारचं चुकीचं होतं. या योजनेचा सर्वांना फायदा झाला असं म्हणता येणार नाही, मात्र राजकीय पक्षांना याचा फायदा नक्कीच झाला.
निकषात बसत नव्हतं त्या सर्वांनाही पैसे दिले गेले. आता अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे परत घेतले जाणार नाही, हे चुकीचं आहे. हा जनतेचा पैसा आहे. म्हणजे योजना अशी करायची की लाभ घ्यायचा, मग निकष लावायचे आणि त्यांना अपात्र ठरवायचं. हे सर्व गैर आणि नियम डावलून केलेलं आहे. त्यामुळे मुळात सरकार यात दोषी आहे. सरकारनं सुरुवातीला जास्तीत जास्त महिलांना कशा प्रकारे लाभ दिला जाईल आणि याचा फायदा आपल्याला कसा होईल हेच पाहिलं. लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं सहा महिन्यात सुमारे सतरा हजार कोटी रुपये वितरित केले होते. तसंच नव्यानं निवडून आल्यानंतर पुन्हा महायुती सरकारनं पुरवणी मागणीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस साठी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद करण्यात आली. आतापर्यंत हजारो कोटी रुपये या योजनेवर खर्च करण्यात आले आहेत. हा सर्व पैसा सर्वसामान्य लोकांचा आहे. मात्र याचं योग्य नियोजन आणि धोरण व्यवस्थित नसल्यामुळे ही परिस्थिती ओढावल्याचं सर्वसामान्य म्हणतात. त्यामुळे आता अपात्र महिलांवर यापुढे काय कारवाई होणार? सोबतच सरकारनं पैसे परत घेण्याचा निर्णय घेतला तर लाडकी बहीण योजना म्हणजे केवळ निवडून येण्यासाठी घातलेला गोंधळ होता का? याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.